संपूर्ण महाराष्ट्रात खानदेशातील शेतकऱ्यांचा आवडीचा सण म्हणजे बैलपोळा. शेतकऱ्यांच्या मित्र असलेल्या सर्जा राजांचा या सणाला बैलपोळा उत्साहात साजरा करण्यात आला. त्यात नाशिक, नंदुरबार, धुळे, साक्री, निजामपूर, टिटाणे, उंबड, नांद्रे, तलवाडे जिल्ह्यापासून तालुक्यापासून तर एका खेड्यापर्यंत शेतकऱ्यांची नाळ जुळलेली असते आणि कृषीप्रधान ग्रामीण संस्कृतीत बैलांचे पूजन करणारा हा अत्यंत महत्त्वाचा सण समाजाला मानला जातो. बैलांना साथ शृंगार करीत त्यांना गोडधोड खाऊ घालून मिरवणुकीत फिरण्याचा मान मिळतो. हा सण म्हणजे शेतकरी लोक आवर्जून साजरा करतात. यामध्ये लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वच सहभागी होऊन गुण्या गोविंदानं बैलांना पूजा करून गोडधोड खाऊ घालतात. यात महिलाही मागे राहत नाहीत, त्यांचाही सहभाग आवर्जून असतो. कष्टाविना पर्याय नाही शेतीला आणि बैलाशिवाय पर्याय नाही या मातीला. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी तर्फे या बैलपोळ्याच्या कृषीप्रधान देशाला बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रोखठोक पोलीस टाइम्स रिपोर्टर विजय बागुल, नाशिक.